भाई, अल्पेश म्हात्रेची zyper आलेली आहे. अनबॉक्सिंग करत घेतले. बघूया आता नक्की zyper आहे का काय आहे. एकदम दोन्ही भाऊ एकदम खतरनाक खोलू बिलागल्यान. आज त्याच्या बहिणात आणि तोडफोड. अरे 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 अरे, अग ग ग ग ग ग,
म्हणजे
या बाक. आज त्याच्या बहिणा यो ताव यो ताव यो ताव. किती म्हणजे या असल अल्पेश म्हात्रेला आनंद.
म्हणजे प्रोडक्ट दिले सहा हजाराचा
हम्म.
बॉक्स बघा.
तू गोन कर ना. हम्म. हा,
गोल त्याची गोल दिलं.
झायपरच रे,
मशीन मशीन आहे zyper आहे.
पण खंची आहे. zyper नाही आहे, दुसरी आहे.
हे बघ, इकडे कलर दिले. सेकंड आहे कसा काय?
अरे, कचरापट्टी दिली होती तुला बंद पडलेली मशीन.
हम्म, जे जे हम्म.
हे बाबू, या बघ.
आई जवली, इथं बहुत बडा मशीन आहे रे.
हे बघ.